जरांगे पाटील आज मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. हे सरकार त्यांच्या शिष्टमंडळाला भेटत असते. काही लोक असे प्रयत्न करत आहे की सरकार आणि जरांगेंचं बिनसलं आहे, पण असे काही नाही आहे. हे सरकार सकारात्मक काम करत आहे म्हणून नोंदी तपासण्याचे काम सुरू आहे. मागचे जे सरकार होते त्यांनी जाती जातीत भांडण लावायचं काम केलं आणि पडद्याआड गोष्टी ठेवत नाही, आम्ही सर्वत्र उघड्यावर मांडतो. सरकारचे आणि जरांगेची चर्चा सुरू आहे. आजही व्हीसीद्वारे बोलणे केले जाईल. काही लोक या आंदोलनावरून टीका करत आहेत. जरांगे पाटील यांनी लक्षात घ्यावे की काही लोक आंदोलनाचा फायदा घेत आहे का हे पाहावं. सरकार सर्वांसमोर बोलणी करायला तयार आहे, त्यामुळे आंदोलनामुळे इतर लोकांना त्रास होऊ नये हेही पाहावे. एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन म्हटलं आहे की मी आरक्षण देईल, सरकार जरांगेशी बोलेल. हे मुंबईकडून वनवासाच्या मार्गाला जात असतील म्हणून काळाराम मंदिरात जात आहेत. यांना आता लोकांमध्ये थारा नाही. राम वनवासाला जाताना काळाराम मंदिरात थांबले होते म्हणून हे जात आहेत. एवढे दिवस यांनी खाल्ले, आता मोदी आले आहेत, ना खाऊंगा ना खाने दूंगा.
एक तुम्हाला सांगतो की सरकारचा भूमिका म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मी आरक्षण देणार आहे ही घोषणा जेव्हा केली त्या टायमाला काही लोकांना हा त्रास झालेला आहे. मग राजकारणामध्ये शिंदे साहेबांनी जर आरक्षण दिलं तर काय होईल, याचा परिणाम आपल्या राजकारणावर कसा होईल हे काही लोकांच्या मनामध्ये बसलेली भीती आहे. म्हणून ह्या भीतीपोटी हे लोक शिंदे साहेबांनी ला कसं अडचणीत आणता येईल, त्यांना कसं मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना या समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये संघर्ष कसा पेटवता येईल याकडे त्यांचं लक्ष आहे. म्हणून ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, इतर समाज असतील, या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची ज्या मुख्यमंत्री साहेबांनी भूमिका घेतलेली आहे त्यांना हा पोटशूळ इतर विरोधी पक्षाच्या पोटात आहे आणि आपल्या राजकारणाला आता शिंदे साहेब हे शह देत आहेत ही एक भीती त्यांच्या मनात निर्माण झाल्यामुळं या आंदोलनात ते वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करत आहेत.
दुसरीकडे एकूणच संपूर्ण चर्चा ही सकारात्मक होत असताना ज्यावेळी अशा बातम्या आल्या की सरकारने आता यापुढे चर्चा करणार नाही, त्यावेळी जरांगे पाटील यांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद देत म्हटलं की आम्हालाही चर्चेची गरज नाही आहे, आम्ही जर ओपनली या चर्चा केल्या नसता तर माझ्यासोबत घातपात झाला असं त्यांनी एक आरोप केलेला आहे सरकारवरती. त्याकडे आपण कसं पाहता?
असं कोणताही घातपात करायचा कोणाचाही काही मानस नसतो. घातपात ही विरोधी पक्षाच्या लोकांकडून होण्याची निश्चित शक्यता आहे. म्हणूनच आम्ही दरवेळेला त्या गोष्टीकडे गांभीर्याने पाहतोय.
आणि संवाद हा असला पाहिजे. संवादाशिवाय प्रश्न सुटत नसतो हे तेवढं सत्य आहे. म्हणून संवाद कुठेही थांबलेला नाही आणि कोणीही टोकाची भूमिका घेतलेली नाही आणि जरांगे पाटलांनी सुद्धा ती घेऊ नये अशी विनंती त्यांना आहे.
जरांगे पाटील मुंबईकडे यायला निघाले. आता वाटेमध्ये प्रशासनातर्फे त्यांच्याशी बोलणी होणार आहेत का? कारण आता तीन वाजता बैठक तर होणार आहे, त्यानंतर त्यांच्याशी वाटाघाटी होणार आहे का? सुवर्णमध्य साधण्याचा प्रयत्न.
वाटाघाटी असं रस्त्यात बोलणी सरकारनं हे असं नसतं चालत. त्यांचे कोणते प्रतिनिधी असतील, त्यांना जे काही योग्य वाटत असेल मंत्रालयात बसतील, सह्याद्री आपलं जे शासकीय निवासस्थान आहे तिथं बैठक तिथं करता येईल. कुठेही बैठक ज्या शासकीय निवासस्थान असेल किंवा आणखी कोणताही एखादा भाग जो असेल त्या ठिकाणी असलेल्या लोकांबरोबर त्यांच्या प्रतिनिधीबरोबर सरकार बोलायला तर निश्चित तयार आहे. त्यामध्ये कुठेही त्यांच्याकडून ना नाही.
एकीकडं मराठा समाजाचा जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबई दिशेने निघाला आहे, तर दुसरीकडं ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. त्याच अर्धा मैदानात जिथं जरांगे बसतील त्याच्या शेजारीच आम्ही बसू, आम्हाला देखील त्याच दिवशी आंदोलन करायचं आहे असं त्यांना म्हटलेलं आहे. किंबहुना वीस तारखेची सव्वीस तारीख बदलली आहे त्यांना आणि त्याच दिवशी आंदोलनाच्या दिवशी ते आंदोलन करण्याची तयारी आहे. त्यांच्याशी कशी बोलणी चालू आहे?
मी पहिल्यांदा एकदा क्लिअर केलेलं आहे की मुख्यमंत्री कोणत्याही समाजाचा घटक असो त्याला न्याय देण्याच्या भूमिकेत आहे. पहिल्यापासून भूमिका अशी आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावू देता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच आहे ही भूमिका स्पष्ट आहे. म्हणून आता या आंदोलनामध्ये वेगळं वळण लावायचा काही लोक प्रयत्न करतायत. म्हणून मी सर्वांना विनंती यासाठीच करतोय की या आंदोलनामध्ये काही माथेफिरू लोक असतात, काही लोक काही मुद्दामून काड्या करायचा प्रयत्न करतात, काही आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न करतात. यांच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे आणि हे जे चांगलं काम सर्वजण मिळून करतायत त्याला कुठेही गालबोट लागता कामा नये, ही आमची भूमिका आहे.
शिवसेना उबाठाचे नेते आदित्य ठाकरेंनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरती टीका केलेली आहे. मुंबईतल्या वाढत्या प्रदूषणाबाबत उद्या जी मॅरेथॉन होणार आहे त्यावेळी ते येतील, त्यावेळी त्यांना विचारायला हवं की वाढत्या प्रदूषणाबाबत आपण काय केलं, काय हालचाली केल्यात, आजही तो प्रश्न तसाच आहे असं ते टीका करतात.
त्यांनी कदाचित मुंबईमध्ये मुख्यमंत्री साहेब जे ज्याला गल्लोगल्ली फिरणं म्हणतात अशा पद्धतीने मुख्यमंत्री साहेब स्वतः गेलेले आहेत. सर्व यंत्रणा ती काम करते आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हाला खुलासा करतो की सरकारने कुठेही भेटायला विरोध केलेला नाही किंवा सरकार भेटणार नाही अशातला भाग नाही. हे सरकार जनतेचं आहे. कोणत्याही संघटना, राजकीय संघटना असेल, सामाजिक संघटना असेल, त्यांच्या शिष्टमंडळाला भेटणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो.
या चुतिया चोराने घेतला तुझा फोन, माझी काय चुकी?
म्हणून काही लोक हा असा विरोधाभास दाखवण्याचा प्रयत्न करतायत की सरकारचं आणि आंदोलकांचं आता बिनसलंय, आता कोण भी कोणी पण आप पीछे नहीं हटेंगे अशा भूमिकेत सरकार किंवा आंदोलक आहेत असं समज गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत.
तुझ्या खाल्या तुझा फोन दाखवला.
एक भूमिका आमच्या सरकारची तुम्हाला स्पष्टपणे सांगतो.
की जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून हे जे आंदोलन गेल्या चाळीस वर्षापासून चालू होतं त्याला एक त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे मुख्यमंत्री साहेब करतायत, हे अख्ख्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्याच माध्यमातून त्यांनी मग ह्या नोंदी असतील, हा मागासवर्ग आयोग असेल, आणखीन एक समिती शिंदे समिती जे जजची आहे ती समिती असेल, या सर्व माध्यमातून आणि विशेषतः जो आपला तलाट्यापासून तर डिव्हिजनल कमिशनरपर्यंत असलेल्या सर्व अधिकाऱ्याला या कामामध्ये गुंतवल्याचं आपण पाहिलेलं आहे. मग ते तेलंगणामध्ये जाऊन नोंदी काढायची असेल की हैदराबादमध्ये जाऊन काढायची असेल, या सगळ्या ज्या बाबी आहेत या पॉझिटिव्ह दिशेने हे सरकार चाललेलं आहे. कुठेही याला थांबवण्याचा प्रयत्न करत नाही. मागच्या ज्या काही सरकार होती चाळीस वर्षापासून चालत आलेले आंदोलनं, काही लोकांनी जातीचा आधार घेऊन स्वतःचं राजकारण करायचा प्रयत्न केला. जाती जातीमध्ये भांडण कसे लागतील आणि त्याचा बेनिफिट आम्हाला कसा मिळेल हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून आजचे जे आहे काही लोक याच्यावर चर्चा सुद्धा करतायत, याच्यावर चर्चा सुद्धा चालू आहे की जरांगे पाटलांना या गोष्टीचं विशेष मला दुःख या गोष्टीचं होतंय की त्यांनी जाणून बुजून या आंदोलनाला कसे वेगळी दिशा देता येईल असा प्रयत्न केला आहे. संजय राऊत सारख्या बडबोल्यांनी जरांगे पाटील हे प्यादं आहे म्हणजे याचा अर्थ संजय राऊतने जरांगे पाटीलला दिलेली ती एक शिवी आहे मी समजतो, म्हणून त्याचा थोबाड फोडलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. थांबवलं कोणी? अहो तुम्ही इतका भ्रष्टाचार केलेला आहे, लोकांना एवढं सतवलेलं आहे, जे तुम्ही अनगिनत दौलत जादे जे झालेत ते सर्वसामान्यांच्या पैशावर डल्ला मारून झालेले आहेत आणि त्याची चौकशी होत असेल तर त्यात काही गैर नाही. साठ वर्ष सत्ता कुणाची होती देशामध्ये असेल की इकडे असेल, साठ वर्ष सत्ता कोण भोगतंय? आणि मग ह्या सत्तेपासून ज्यांना माज आलेला आहे त्या माजाला आता कंट्रोल करायचं काम काही एजन्सी करत असतील तर त्यांची झालेली ही पोटदुखी त्याच्यामुळं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जो दोषी असेल तो जेलमध्ये जाईल, हे आता ठरलेलं गणित आहे. हे मोदी आहे ना खाऊंगा ना खाने दूंगा.